नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सगळे आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. आजचा दिवस आपला शुभ जावो, आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, येत्या 31 मार्चला आला आहे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन. आहो स्वामी भक्तांनो, आपण न चुकता आपल्याकडून जी ही सेवा होईल ती सेवा आपण महाराजांसाठी केलेली आहे. कारण सेवा ही मी सांगेल म्हणून तुम्ही करायची असं नाही. तुमची जी इच्छा आहे किंवा तुमचं मन सांगतं तो तुम्ही सेवा करा. आता प्रत्येकाला वाटतं की माझ्या संकटामध्ये, माझ्या अडचणीमध्ये, माझ्या जे वाईट काळ चालू आहे त्याच्यामध्ये स्वामी महाराज माझ्या पाठीशी उभे असतात, मग काहीतरी सेवा आपण करायची. असंच तुम्हाला उद्या इतके दिवस वेळ भेटला नाही तर तुमच्याकडं 31 मार्चला वेळ असेल तर तुम्ही काही ना काही सेवा करा. असंच आता अनेक भक्त आहेत की त्यांना वाटतं की महाराजांची रोज क्रमशः 3 स्वामीचरित्र अध्याय जे आहे ते वाचतो. रोज मी सकाळी 11 माळी जप आणि संध्याकाळी 11 माळी जप करतो. यासोबतच न चुकता मी तारक मंत्र सुद्धा 11 वेळेस 21 वेळा रोज अनुष्ठान करतो. पण तरी देखील माझ्या जीवनात अनेक समस्या आहेत, अनेक अडचणी आहेत. माझ्या बरोबर जे मानसिक बळ आहे ते माझं मानसिक बळ पूर्ण खचत चाललं आहे. मी डिप्रेशनमध्ये जात आहे. यासोबत माझ्या शारीरिक व्याधीसुद्धा वाढत आहे किंवा माझे सतत चिडचिड, स्ट्रेस वाढत आहे. मी स्वामी सेवा करतो पण तरी एवढं सगळं माझ्या बाबतीत का, असं अनेकांना प्रश्न आहे. तर स्वामी भक्तांनो, तुम्ही स्वामी महाराजांची एवढी सेवा करतात पण तुम्ही एक चूक करतात. या चुकीमुळं तुम्हाला स्वामी महाराज आहेत ती तुमची इच्छा कधीही पूर्ण करत नाही. ती एक चूक कोणती, आपण तेच आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्र, नातेवाईक, मैत्रिणीपर्यंत नक्की शेअर करा. कदाचित यांना सुद्धा त्याची नक्कीच गरज होईल. बघा मंडळी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी या शब्दातच आपल्या मनामध्ये जी सकारात्मकता आहे ती येत असते. मग असेच अनेक भक्त न चुकता अगदी काही न मागता स्वामी महाराजांची सेवा करत असतो. पण अनेक भक्त असतात की त्यांना सुद्धा वाटतात की माझी ही ही इच्छा आहे ती महाराजांनी पूर्ण करावी आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी ते अनेक सेवा करत असतात. असंच अनेक जण न चुकता महाराजांची आपल्यावर आयुष्यभर कृपा व्हावी, कृपेचा वर्षाव व्हावा यासाठी अनेक जण सेवा करत असतात. स्वामींबद्दल जेवढे लिहावे, बोलावे, ऐकावे तेवढे कमीच आहे. स्वामींची लीला अगाध आहे. यासोबत स्वामींचा जो थांग कुणालाही लागू शकत नाही. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही आपण सांगू शकत नाही. परंतु जेव्हा कृपा होते, शुभ आशीर्वाद मिळतात, तेव्हा आपल्याला स्वामींचे अनुभव येत असतात. तेव्हा जीवन आपलं अगदी धन्य झाल्यासारखं आपल्याला वाटत असतात. श्री स्वामी समर्थ महाराज हे कोट्यवधी भाविकांचे दैवत आहे. दररोज न चुकता स्वामींचे पूजन, भजन, नामस्मरण, उपासना केली जाते. अगदी हजारो घरांमध्ये स्वामी ग्रंथाची पारायणे केली जातात. नित्य नियमाने अक्कलकोटला जाऊन अनेक भाविक अगदी मोठ्या संख्येने दर्शन घेत असतात. राज्यासह देश विदेशात सुद्धा स्वामी महाराजांचे मठ आहेत, मंदिरे आहेत. या मठात जाऊन स्वामींचे दर्शन घेतात आणि स्वामीच्या आरतीला आवर्जून उपस्थित राहत असतात. तसेच गुरुवारी सुद्धा विशेष पूजन करून स्वामींचे दर्शन घेऊन पूजन नामस्मरण करणे असा अनेकांचा संकल्प असतो. असंच आता अनेक जे भक्त आहेत श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. स्वामी अतिंद्रिय समर्थग्रामी म्हणजे स्मरण करताच आपल्या हाकेला ओ देणारे म्हणजे अवतरणी होणारे साक्षात ईश्वर आहे. स्वामींचे महात्म्य आणि महिमा कालातीत आहे. स्वामी अनेक मार्गांनी आपल्या भक्ताच्या हाकेला धावून येतात. समस्या अडचणी असल्या प्रयत्न करून देखील त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नसेल तर जर आपण स्वामींना मनापासून हाक मारली तर ते आपल्या हाकेला नक्कीच ओ देत असतात. यासोबतच आपल्याला एखाद्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नसेल, कठोर मेहनत आणि परिश्रम घेऊन देखील आपला त्याच्यात काहीच उपाय होत नसेल तर आपण अगदी न चुकता स्वामींना मनापासून हाक मारायची आणि स्वामी लगेच भक्ताच्या हाकेला धावून येतात, संकटमुक्त करतात, अडचणी दूर करतात. अनेकांना असे अनुभव आलेले आहेत. स्वामींना मनापासून जर आपण शरण गेले तर स्वामी मनातील अनेक इच्छा पूर्ण करतात. भक्तांच्या पाठीशी ठामपणे उभे असतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, याचा प्रत्यक्ष अनुभव अनेक भाविकांना आवर्जून येत असतो. असंच आता तुमची एखादी इच्छा आहे, तुम्ही त्यासाठी नामस्मरण करतात. नामस्मरण करून देखील आपल्याला जे महाराजांचे जे अनुभव आहे ते येत नाही. ते काय येत नाही बघा. हजारो स्वामी भक्त असे असतात की निरपेक्षपणे स्वामींची सेवा करतात. केवळ स्वामींची सेवा घडावी, आपल्या सेवेत कधी कमतरता राहू नये. जी आपण स्वामींची सेवा करणार आहोत ती अगदी मनापासून करायची, जी असा अनेकांचा आग्रह असतो. स्वामी चरणी अगदी लीन होतात, पण अनेकदा कळत न कळत काहीतरी अपेक्षा मागणे ठेवले जातात. नियमितपणे स्वामीचे नामस्मरण करतात, सेवा करतात, मठात न जाता रोज मठात जात असतात. गुरुवारी विशेष पूजन नामस्मरण देखील करतात. त्यांना शक्य होईल ते सगळे ते करत असतात. असे असूनही स्वामी मनोकामना पूर्ण करत नाहीत, जी अपेक्षा आहे त्याची पूर्ती होत नाही असे अनेकांना वाटते. मग असं का घडतं? तर तुम्ही ही चूक आहे, अगदी साधी छोटी चूक आहे, पण तुम्ही ही चूक करतात आणि तुमची केलेली उपासना, सेवा, नामस्मरण सगळं वाया जातं. ती कोणते आपण ते जाणून घेऊ. आपण अनेकदा आपली इच्छा, मनोकामना, नवस, संकल्प हे आपले जवळचे मित्र, मैत्रीण, भाऊ, बहीण, आपले जे नातेवाईक आहेत त्यांना सांगत असतो. जवळच्या व्यक्तींना आपण न चुकता सांगतो. अगदी खास लोकांना, मित्रांना सुद्धा आपण ही गोष्ट सांगत असतो. त्यातून सकारात्मकता मिळावी हा उद्देश तुमचा असतो की त्यांनी म्हटलं पाहिजे की अरे वा, छान, सुंदर, तुझं नक्की इच्छा पूर्ण होईल. पण असतो तशी मनातून अपेक्षा असते. आपण स्वामींचेही शक्य तेवढं करत असतो आपल्या परीने, यथाशक्ती सेवा, नामस्मरण, त्यासोबत अनुष्ठान, मनातील अमुक ही इच्छेसाठी आपण महाराजांची अमुक अमुक सेवा करत असतो. इथे चूक होते. असे सांगितले जाते की मनातील संकल्प, इच्छा, विशेष मनोकामना कधीच कुणालाही सांगू नये, याची वाच्यता चुकूनही करू नये. तसेच आम्ही स्वामीची ही सेवा करतो किंवा ती सेवा करतो किंवा मी स्वामींची खूप सेवा करते असे अजिबात कुणाला सांगू नये. ही जी इच्छा आहे किंवा ही जी सेवा तुम्ही करता ती इच्छा तुम्हाला गुप्त ठेवायची आहे. एवढेच बोलावंसे वाटते तर आपल्याला मनातल्या मनात आपल्या स्वामी महाराजांना जी इच्छा आहे किंवा जे तुम्हाला करावंसं वाटतं ते स्वामी महाराजांना सांगा. स्वामींवर तुम्ही अपार श्रद्धा ठेवा, दृढ विश्वास ठेवा आणि स्वामी नक्कीच ते तुमचं जे आहे त्या गोष्टी शुभ करणार आहेत किंवा तुम्हाला त्याचं शुभ फळ मिळणार आहेत. स्वामी महाराजांप्रती केवळ नम्र शरणागत आणि समर्पण भाव असला पाहिजे. स्वामीवरील निष्ठा, श्रद्धा हे सुद्धा तुम्हाला असणं गरजेचं आहे. स्वामींवर विश्वास ठेवला आणि सतत नामस्मरण करत राहिलं तर तुमची कोणतीही इच्छा असू द्या ती पूर्ण न झाल्यास स्वामी महाराज तुम्हाला निराश होऊ देणार नाही. आणि खरंच सांगते, अगदी 100% सांगते की स्वामी महाराज तुमची जी अगदी तुम्ही कोणतीही सेवा करा, पण सेवा नामस्मरण करताना या गोष्टीची विशेष काळजी घ्या की तुम्ही जी सेवा करणार आहात, जो नवस करणार आहात, जो संकल्प करणार आहात तो चुकूनही आपले घरचे म्हणजे नातेवाईक, जे तुमचे मित्र मैत्रिणी आहेत त्यांना चुकूनही सांगू नका. असं केल्याने जो संकल्प आहे, जे नवस आहे तो पूर्ण होत नाही आणि तुम्ही जी सेवा करतात ती सुद्धा लागू होत नाही. आणि स्वामी महाराज तुम्ही किती सेवा करू द्या ती सेवा लागू करून घेत नाही आणि तुमची जी इच्छा आहे ती कधीही पूर्ण होत नाही. मग कधी कधी आपल्याला राग येतो की नाही, मी स्वामी समर्थ महाराजांची पूजा करणार नाही किंवा मी स्वामी समर्थ महाराजांचं जी तुम्ही सेवा करता ती सेवा करणार नाही. साहजिक आहे, सतत चिडचिड होत असते, पण तुम्ही ही एक चूक करता आणि या चुकीनं तुमचे जे फळ आहे ते तुम्हाला मिळत नाही. मग चूक तुम्ही करतात, आपण महाराजांना दोष देऊ शकतो का? नाही. महाराज आपल्या नशिबात ज्या गोष्टी चांगल्या आहेत महाराज त्याच गोष्टी देतात, पण काही गोष्टी आपल्या सुद्धा हातात आहे की महाराजांना आपण जे नामस्मरण केलं ती तुमची जी इच्छा आहे ती इच्छा अगदी 6 महिन्यात पूर्ण होण्याच्या ऐवजी अगदी 1 महिन्यात किंवा 15 दिवसात सुद्धा पूर्ण होऊ शकते. पण आपल्याला नामस्मरण करणं, सेवा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. बघा, अतिशय साधी पण अतिशय सुंदर आणि अतिशय चांगली माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. तुम्हा सर्वांना प्रगट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामी महाराज तुम्हाला अतिशय उत्तम आरोग्यदायी तुमच्या ज्याही इच्छा आहेत त्या पूर्ण करो हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.